सध्या मराठी इंडस्ट्रीत लग्नाचे वारे वाहत आहे. मागच्या काही महिन्यांमध्ये बऱ्याच कलाकारांनी लग्नगाठ बांधली, तर आता आणखी काही मराठी सेलिब्रिटीजचं लग्न ठरलंय. तर त्यांच्या घरी आता लगीनघाई सुरू झाली आहे. याशिवाय काहींचं केळवणही पार पडलंय. नुकतंच अभिनेत्री रेश्मा शिंदेचं केळवण पार पडल्याचं पाहायला मिळालं. अचानक केळवणाचे फोटो शेअर करत रेश्मानं तिच्या चाहत्यांना मात्र चांगलाच सुखद धक्का दिला. रंग माझा वेगळा या रेश्माच्या तुफान हिट ठरलेल्या मालिकेनं काही महिन्यांपूर्वीच प्रेक्षकांचा निरोप घेतला. तर याच मालिकेच्या टीमनं रेश्माचं खास केळवण केलंय. संपूर्ण टीमनं यावेळी उपस्थिती लावली होती. दरम्यान रेश्मानं अद्याप तरी तिच्या होणाऱ्या नवऱ्याविषयी कोणतीही माहिती दिली नाहीये. सध्या रेश्माची घरोघरी मातीच्या चुली या मालिकेतली जानकीची भूमिका चांगलीच गाजतेय. याशिवाय अभिनेता शाल्व किंजवडेकरही लवकरच लग्नबंधनात अडकतोय. त्याची प्रेयसी श्रेया डफळापूरकर सोबत तो लग्न करतोय. श्रेया ही पेशानं एक स्टायलिस्ट आहे. तर गेल्या वर्षीच दोघांनीही मोठ्या थाटामाटात साखरपुडा केला होता. तर काहीच दिवसांपूर्वी त्यांचं केळवणही पार पडलंय. तसेच येत्या काही दिवसात म्हणजेच डिसेंबर महिन्यात दोघंही लग्नबंधनात अडकणार असल्याचं समजतंय. अभिनेत्री हेमल इंगळेचंही लग्न ठरलंय. नुकत्याच आलेल्या नवरा माझा नवसाचा 2 या सिनेमात आपल्याला हेमल दिसली होती. दरम्यान ऑगस्ट महिन्यातच हेमलचा साखरपुडा पार पडला होता. हेमल तिचा प्रियकर रौनक चोरडियासोबत लग्न करतेय. तर नुकतीच हेमलची बॅचलर्स पार्टी देखील झालीय. त्यामुळे हेमल लवकरच लग्नबंधनात अडकणार असल्याचं कळतंय. कोकण हार्टेड गर्ल अर्थातच बिग बॉस फेम अंकिता वालावलकर देखील लवकरच लग्नबंधनात अडकणार आहे. संगीत दिग्दर्शक कुणाल भगत सोबत ती विवाह करणार आहे. याशिवाय अंकिता लवकरच प्री वेडिंग देखील करणार आहे.
तो खूप विचार करून वागणारा मुलगा आहे, खूप समंजस आहे आणि माझ्यासारखी मुलगी त्याच्या आयुष्यात आली आहे म्हणजे तुम्ही विचार करू शकता की काय आता त्याचं होणार आहे. सो त्याला खूप समजवावं लागतं मला, तसंच त्याने मला समजावलं आणि लवकरच म्हणजे अगदी फेब्रुवारीच्या आधी आमचा लग्नाचा विचार आहे. सो तुम्हा सगळ्यांना लवकरच आम्ही तुमच्या सगळ्यांच्या समोर आम्ही लवकरच येऊ.
अभिनेत्री शिवानी सोनार सुद्धा लवकरच लग्न करतेय. काहीच महिन्यांपूर्वी तिचा मोठ्या थाटामाटात साखरपुडा पार पडला होता. तर नुकतीच तिची बॅचलर्स पार्टी देखील झाल्याचं पाहायला मिळतंय. अभिनेता अंबर गणपुलेसोबत ती लग्न करणार आहे.
तेव्हा याविषयी तुम्हाला काय वाटतं कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि मराठी कलाविश्वातील अशाच नवनवीन घडामोडी आणि गॉसिप जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा लोकमत फिल्मी.